श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नवरात्रोत्सवाची सर्वत्र धामधूम सुरू आहे. याचाच फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी शहरातील भेडशी मार्गावरील लोकमान्य शाखेजवळील दोन वडापावच्या गाड्यांचं कुलूप फोडलं, त्यातील रोख रक्कम लंपास केली. यात साई उद्धव हरमलकर यांच्या गाड्यातील बारा हजारची रोख रक्कम तर विठ्ठल बापू फाले यांच्या गाड्यातील सोळा हजारची रोख रक्कम लंपास करत एकूण अठ्ठावीस हजाराची रोकड लंपास केली, अशी माहिती दोन्ही वडापाव चालकांनी दिली. तर दोडामार्ग पिंपळेश्वर देवस्थानची फंडपेटी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल झाला. या घटनेचा दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी आपल्या टीमसहित पंचनामा करून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. अधिक तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.